नमस्कार मित्रांनो, आज आहे वलवली गावात द्वारकाधीश वळवली प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस पर्व पाचवे.
द्वारकाधीश महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
द्वारकाधीश महाराज की.
द्वारकाधीश महाराज की.
काटा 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 टॉस विन.
कॅप्टन जाम खुश दिसतात, त्यांना विचारूया टॉस जिंकल्यापासून तुम्हाला कुठला आनंद होतोय? आज काय तुम्हाला आनंद होतोय जाम टॉस जिंकल्यापासून?
Good morning. सकाळी चांगली सकाळ आहे आणि ठरल्याप्रमाणे आम्हाला टॉस पाहिजेच होती आमच्या ह्याच्यामध्ये संघासाठी आणि ती झालेली आहे आमच्याकडे. त्यामुळे ज्याप्रमाणे आम्ही रणनीती केलेली त्याप्रमाणे आता होत आहे असं आम्हाला वाटत आहे सकाळ सकाळ तर.
ते म्हणजे मायरा किंग मायरा हिच्याकडून थंडाची बॉटल आणि वडापाव फुलेरी पलटणकडून मेघेश पाटील याच्याकडून. आता पाहूया तिसरा कोण संघ मालक त्यांना खुश करते ते. मला पर्यंत तीन षटकामध्ये तीन षटकाचा खेळ संपला. तीन षटकामध्ये धावसंख्या होते ती म्हणजे चाळीस.
मंडळाचा कोणताही कार्यक्रम असला तरी महिला मंडळाचं प्रोत्साहन हे नेहमीच मंडळाला असते.
या ठिकाणी पुन्हा एकदा षटकार, षटकार, षटकार. मी पहिलाच बोललो, पुन्हा पुन्हा सांगतो.
खुशी भरली का काय? जरा मजबूत वाटतंय जास्त आपण विचार पण करतो.
निवेदा सपोर्टर हो सपोर्टर.
सतत चार वर्ष त्यांनी आपली टीम यांचं पण त्यांनीच घेतले, त्यांच्या मुलांनी घेतले.
षटकार मारला तर प्रशांत पाटील यांच्याकडून शंभर रुपयाचे बक्षीस, तसेच हर्षद पाटील यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये आलेले आहेत बक्षीस. सुहास पाटील यांनी जर षटकार मारला तर.
अरे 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 एक दोन अरे अरे आम्ही I I I Hanuman throw केलेला, हनुमान थ्रो.
धावण्याचा फरक भूषण पाटील
काय झाला, आठवलं का?
काय नाही किशोर पाटील,
अगं बोरे ते स्वप्नात भेटणार, उमराच्या झाडाखाली भेटणार आणि चार पाच फटका खाणार.
किशोर पाटीलचा दम झालेला आहे, त्याला पाण्याची सोय करा. किशोर पाटीलला जरा पाण्याची सोय करा. फिल्डर आहेत बघा कशी फिल्डिंग करतात, जे आपलं नेहमी त्यांचं नाव गाजतं या प्रीमियम लीग मध्ये. मला वाटते
पहिला संघ हरला, आम्हाला आम्हाला आमची चुकी जाण झाली की आम्हाला जादू आमचा जादू फिरवत नाही पाहिजे तसे, त्यामुळे आम्हाला पाठी पुढे काहीतरी करायचे.
हा, चेंज केलं.
आम्ही आमच्या ओपनिंग जर केली, हर्षदला आम्ही खूप पैसे मोजले हो, भयंकर पैसे मोजले, खरोखर आमचे पैसे वसूल केले आमचे त्याचे बलाढ्य गडी निघाला आयकॉन खेळाडू, आमचे पैसे एकदम फुल पैसा वसूल आमचा.
मग हर्षद आघाडी तुम्ही कुठं आणला, म्हणजे कसा काय? पण उपयोग त्यांनी खरोखर केला.
आणि आता तर फायनल मध्ये बघूया बाईक त्याचे नाव मारला तर आम्ही बोकड कापला, मेंढा किंवा बोकड कापला.
हा,
कोण उचलतंय? हा उचल. गणपती बाप्पा.
किशोर पाटील आता लाल मुलासारखा उड्या मारत चाललेले आहे आणि त्यांना पाय भेटलेले आहे, कारण त्यांचा संघ फायनलला पोहोचलेला आहे.
सर्व व्यवस्थित घे सगळ्यांना.
जोरदार ताली झाली पाहिजे. द्वारकाधीश महाराज की, छत्रपती गणपती बाप्पा, द्वारकाधीश महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सुहास पाटील, वाढदिवस हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला आज कसं वाटते तुमचा आज वाढदिवस आहे?
एकदम छान वाटते, मस्त वाटते. आणि मंडळातर्फे माझा बर्थडे सेलिब्रेट होतोय, त्याच्या त्याच्यामुळे आणखीन सर्वांचे आभार आभार मानतो आणि खरंच एकदम मस्त वाटतंय.
वो शाबास, ताली. कापा रे. हा, सर्व सदस्यांना विनंती असेल कोणी जाऊ नका. द्वारकाधीश मंडळाचे सर्व सदस्य कोणी जाऊ नका आणि सर्वांनी खरोखर खूप मदत केली.
हे हात लावायचा नाही.
मी सर्वांना धन्यवाद देतो. जर चुकून कोणाचं धन्यवाद करायचं राहिले असतील तर क्षमा असावी आणि मी क्षमा व्यक्त करतो. एक मिनिट हॅलो, ऐका जरा दोन मिनिटं इकडे. हॅलो,
आणि म्हणे
दोन मिनिटं लक्ष द्या, फक्त दोन मिनिटं लक्ष द्या, दोन मिनिटं. हे बघा, आप आपल्या पालखीला
कधी जाणार काय पुरायचं नाही.
आपल्या पालखीला आता बघायला गेलं तर आज आता काय जानेवारी गेला, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, तीन महिने राहिलेत. तर मी काय बोलतोय, आज मी ग्रुपला मेसेज टाकणार होतो, ग्रुपला बोलणार होतो तर.
अरे बोट